Jay बाळूमामा. या ठिकाणी भक्त भाविकांना त्यांच्या घरचे जे प्रतिनिधी, त्यांच्या घरचे जे बाकीचे इतर सदस्य आलेले नसतात देवाला, कारण सगळे येऊ शकत नाहीत, घरी थांबावं लागतं, पण घरच्यांनाही प्रसाद भेटावा यासाठी या ठिकाणी खिरीचा प्रसाद घरी नाणे नेण्यासाठी भक्त भाविक आपल्या घरून आणलेल्या भांड्यामध्ये हा प्रसाद घेऊन जातात आणि आपल्या घरच्यांना, आजूबाजूच्या परिसरातल्या भक्त भाविकांनाही तो देण्याचं काम करतात. म्हणजे जाता जाता फुल नाही फुलाची पाकळी असं पुण्याचं काम करतात. हे एक भाग्य समजावायचं. पुढच्या बाजूला आपण थोडं जाऊया, त्याही ठिकाणी नंबर लागलेले असतात येण्या जाण्यासाठी. त्या ठिकाणी आपल्याला मार्ग केलेला असतो, त्या मार्गाने यायचं आणि प्रसाद घेऊन पुढं जायचं. असंही नियोजन या ठिकाणी आदमापूर ट्रस्ट कमिटीच्या वतीनं केलेलं आहे, मॅनेजमेंटच्या वतीनं केलेलं आहे. ग्रामस्थांचंही या ठिकाणी सहकार्य आहे, योगदान आहे.
हा, करा चालू.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघाच्या वतीनं, गोकुळ दुधाच्या वतीनं या ठिकाणी भक्त भाविकांना पाणी पिण्याची सोय व्हावी म्हणून टँकरचंही टँकरही मोठा टँकर या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिला आहे. त्याबद्दल गोकुळ डेअरीचे जिल्हा उत्पादक संघाचंही आपण ऋणी ऋणानुबंध व्यक्त करतो, कारण एवढा सोहळा आल्यानंतर, एवढी गर्दी झाल्यानंतर सर्वांनाच पिण्यासाठी पाणी वेळेवर उपलब्ध होईल हे सांगता येत नाही.